गांजा विक्रीसाठी आलेल्या तरुणाला अटक, सात किलो गांजा जप्त. ताकारी तालुका वाळवा येथील भवानीनगर रोड येथे गांजा विक्री करण्यासाठी आलेल्या एका तरुणाला सांगलीच्या एल सी बीच्या पथकाने अटक केली असून अमोल सूर्यकांत भोसले वय सव्वीस राहणार शिवनगर रेठरे बुद्रुक तालुका कराड जिल्हा सातारा याच्याकडून पोलिसांनी दोन लाख सतरा हजार सहाशे साठ रुपयांचा गांजा जप्त केला आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस अवैध धंद्याची तसेच अंमली पदार्थ बाळगणाऱ्या इसमांची माहिती घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. सदर सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी आपल्याकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश माने व स्टाफ यांचे एक पथक तयार केले होते. त्या अनुषंगाने गुरुवार दिनांक अठ्ठावीस रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश माने यांच्या पथकातील संदीप नलावडे यांना त्यांच्या बातमीदाराकडून अमोल भोसले हा ताकारी या गावी भवानीनगर रोड येथे तयार गांजामाल विक्री करण्यासाठी घेऊन येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली होती. मिळालेल्या बातमीप्रमाणे ताकारी गावामध्ये भवानीनगर रोड परिसरात निगराणी करीत असताना प्रशांत फॅब्रिकेटर समोर पाठीला सॅक अडकवलेला एक इसम संशयितरित्या थांबलेला दिसला. त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश माने व पथकाने सदर इसमास पळून जाण्याची संधी न देता त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याचे नाव अमोल सूर्यकांत भोसले असल्याचे त्याने सांगितले. मिळालेल्या बातमीप्रमाणे त्याला हकीकत सांगून त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या पाठीवर अडकवलेल्या सॅकमध्ये गांजा माल मिळून आला. सदर गांजाची किंमत दोन लाख सतरा हजार सहाशे साठ रुपये असून काळपट हिरवट रंगाचा गांजा सदृश्य वनस्पतीचा पाला गोणीसह सात किलो दोनशे बत्तीस ग्रॅम वजनाचे, त्यासोबत सातशे रुपये किमतीची काळ्या पिवळ्या रंगाची स्काय बॅग असा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश माने, पोलीस उपनिरीक्षक Kumar Patil, police head constable Sanjay Kamble, Amol Aidale, Sandeep Gurav, Daryappa Bandgar, Biroba Narale, Sachin Dhotre, Kuber Khot, Arun Patil, Amar Narale, Sandeep Nalawade, Udaysinh Mali, Shivaji Sidh, Sushant Chile, captain Gundwade यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.